सध्या सोशल मीडियावरती माणुसकीचं दर्शन पाहायला मिळालं आहे, ज्यामध्ये मृत्यूशी झुंज देणाऱ्या गरुडाला वाचवण्यासाठी चक्क दलदलीत मारली उडी. या तरुणाने जीवाची बाजी लावली आणि पुढे असं काय घडलं, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. खऱ्या माणुसकीचं दर्शन आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. एकीकडे माणूस माणसाचा जीव घेताना मागचा पुढचा विचार करताना दिसत नाही, पण याच माणसातील माणुसकीचं दर्शन घडवणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालतोय, ज्यात एक व्यक्ती दलदलीत अडकलेल्या गरुडाला वाचवण्यासाठी आपला जीव धोक्यात टाकतोय आणि मृत्यूशी झुंज देणाऱ्या त्या गरुडाचे प्राण वाचवताना दिसतोय. या माणसाने गरुडाप्रती दाखवलेल्या माणुसकीने सर्वांचीच मनं जिंकलेली आहेत. माणूस काही दुखलं खुपलं अडचणीत सापडला तर बोलू शकतो, एखाद्याकडे मदत मागू शकतो, पण मुख्य प्राण्यांचं काय, पक्ष्यांचं तसं काय? त्यामुळे जगताना त्यांना मोठा संघर्ष करावा लागत असतो. या व्हिडिओत देखील एका गरुडाचा जगण्यासाठीचा संघर्ष सुरू आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय मित्रांनो, एक व्यक्ती पाणी आणि चिखलाने भरलेल्या दलदलीत मृत्यूशी झुंज देणाऱ्या गरुडाला वाचवत बाहेर काढताना दिसते. त्या दलदलीतील चिखलात तसं चालणं फार अवघड होऊन गेलं होतं, पण तरीही जीवाची बाजी लावत ती व्यक्ती गरुडाला कसंबसं तरी बाहेर ओढत आणते. यावेळी ती व्यक्ती पूर्णपणे चिखलात बुडाल्याचं तुम्हाला पाहायला मिळते, तरी देखील गरुडाला वाचवण्याचा प्रयत्न ती व्यक्ती काही सोडत नाही आहे. यावेळी गरुड देखील पंख फडफडवत सुटकेसाठी याचना करतोय, ओरडतोय, जीवाच्या आकांतानं ओरडतोय, माझी मदत करा. पण पंख चिखलाने माखल्याने तो बाहेर पडू शकत नव्हता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते दलदलीचं ठिकाण फारच लांबलचक असं होतं, पण तरीही ताकद लावून त्या व्यक्तीने ते पार करत गरुडाचा जीव वाचवलाय. यानंतर दलदलीतून बाहेर पडताच गरुडाला त्याने आंघोळ देखील घालून स्वच्छ केले आणि खायला देखील दिलेले आहे. या व्यक्तीने गरुडाप्रती दाखवलेली माणुसकी पाहून अनेकांनी त्याचं कौतुक केलेलं आहे. हा viral झालेला व्हिडिओ अमेझिंग नेचर नावाच्या एक अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे, ज्यावर अनेक युजर्सनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं भावूक होत म्हटलंय, खरंच माणुसकी अजून जिवंत आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटले, हा माणूस सुपरमॅन आहे, त्याने अखेर दलदलीत फसलेल्या गरुडाला वाचवलंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.